मलाबार गोल्ड अँड डायमंड्स हा जगप्रसिद्ध ब्रँड आता आपल्या जळगाव शहरात आलाय. जगभरातील तीनशे पन्नासपेक्षा अधिक शोरूम मलाबार गोल्ड अँड डायमंड्सचे आहेत. भारतात एकशे सत्तरपेक्षा अधिक तर महाराष्ट्रात पंचवीस शोरूम असलेले मलाबार आता नवरात्री सणाचे औचित्य साधून जळगावच्या सुवर्ण बाजारात प्रवेश करत आहे. विश्वास, परंपरा आणि कालातीत सौंदर्याचे पर्याय म्हणून ओळखले जाणारे मलाबार महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक वारसाचे प्रतिबिंब असलेल्या दागिन्यांचा संग्रह सादर करत आहेत. तुम्ही परिपूर्ण लग्नाचे दागिने शोधत असाल किंवा तुमच्या दागिन्यांच्या संग्रहात नवीन अप्रतिम दागिन्यांची भर घालण्यासाठी उत्सुक असाल तर नक्कीच मलाबार गोल्ड अँड डायमंड्सला भेट द्या. प्रसिद्ध ठुशीपासून महाराष्ट्रीयन नथी, पारंपरिक दागिने या मलाबारमध्ये उपलब्ध होत आहे. मलाबारचे कारागीर त्यांची विशेषज्ञता आणि महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा यांचे योग्य संतुलन ठेवून दागिने घडवतात. सोने खरेदीसाठी विविध प्लॅन्स देखील मलाबार गोल्ड अँड डायमंड्समध्ये उपलब्ध आहेत. यात वेडिंग ॲडव्हान्स प्लॅनद्वारे लग्नाच्या खरेदीसाठी खास लाभ मिळण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. आपण नक्कीच या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सच्या जळगाव शहरातील रिंग रोडवरील बहिणाबाई चौकातील शोरूमला भेट द्या व अनुभवा नवीन दागिन्यांची उपलब्धता. केसरीराज Live, Jalgaon.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.